आज किती?
आज चार.
आज चार. हो का, कसा दणका आहे बघा.
चारचा बेत आहे आज.
हो का, चारचा. हो का, बघा मित्रांनो, हो का, क्वालिटी बघा आणि क्वांटिटी पण बघा. आहे का? हो का, कशी काय ताटं भरून ठेवलं बघा. ही क्वांटिटी बघा, क्वांटिटी कशी काय आहे, हो का, आहे का? आज चार आहेत का वाघमारे?
हा, चार आहेत, चार.
मालकीन बाय, अयो बघा बघा, साफसफाई चालली मालकीन बायची.
त्यांचं चालू आहे हाऊसकीपिंगचं काम.
चांगली साफसफाई कर काय.
आजी, बाबा कसा होता?
हा, मालकीने लय काळजी कामाची हो, काय सांगायचं बघा.
अहो, ही
आली की कामाला लागते लगेच, चटा चटा साफसफाई वगैरे करून घेते.
माशा भोवत्यात हो ना.
अजिबात नाही, असं चकाचकच लागतं तिला. काय मालकीन बाई? हा
अहो, आपण आपण खायचो, सगळ्यांना चालायचं, सगळे व्यवस्थित पाहिजे.
हा हो
आपल्यावर विश्वास ठेवून एवढे लोक जेवायला येतात, मग आपण पण त्यांची काळजी घेतली पाहिजे की.
हा हो का, कसा. हा मग काय, मग किचन आहे ना नेहमी साफ ठेवलं जातं.
हम्म.
आता इथं कसं आहे, बंदिस्त किचन असल्यामुळे साफच ठेवावं लागतंय, आहे का नाही?
हम्म. हम्म. मग काय,
मी आलो पुसलं का आणि किती पडते तिथलं राहू द्या, तुझ्या फरशीवर पुसायचे.
नाही थोडं पाणी घुसून टाकलं.
निर्मा लागतो, निर्मा टाकायला.
टाकलंय.
हा.
मालकीन बाई, मालक कुठे गेलं?
मला काय गेलं?
होय मालक
हम्म. मला ते हात
हात फ्रॅक्चर झाला त्याचं ऑपरेशन केव्हा नीट होतोय काय माहिती.
हात कवर होतोय नीट आता काय माहित, महिने दोन महिने तर त्यातच जायच्यात हातात जायचं.
परत ऍडमिट केलाय काल. लय अवघड आहे बायको, काय तुम्हाला सांगू आता. आता मित्रांनो, इथं भात आहे, भाताचे दुसरं वगैरे भरून ठेवले, म्हणजे लागण असेल तर ताटं लावल्यात बघा तिथं मागं. मस्त मध्ये चालू आहे. मालकीनबाईंनी साफसफाई केली, किचन आलं की साफ केलं मस्त मध्ये. म्हणजे सकाळी पण आम्ही केलं, पण परत आणखी मालकीनबाईंनी साफ केलं, कारण त्यांच्या मनाला पटलं नाही. पोरं म्हणजे नीट साफ करत नाही म्हणून.
होय ना, पाणी बरं ठेवलेलं भरपूर आलाय बाबा.
हा, एवढं नाही टेम्परेचरला ठेवायचं.
भरपूर नसला प्यायचं, नरड खराब होतं.
मित्रांनो, जेवण चालू झालेले तास झालं, बारा वाजता, कारण बाराच्या दरम्यान जेवण चालू झालं, म्हणजे एक दीड तास झालं जेवण चालू झालेले.
अहो, जेवढं पाणी पिलं तेवढं होऊन जातं या.
भाकरी चाललेले आहेत. आता आपल्याकडे इथं काही चुली नाहीत, त्यामुळे इकडे गॅसवर भाकरी करायचं चाललंय.
आज त्याने चहा दिला नाही काय?
मस्त चालू आहे भाकरी गरम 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 गरम. बोलो, जेवण चालू झालं. गर्दी झाली बऱ्यापैकी. मालक मालक कस काय? एक नंबर ना? हे पिले आला पिल्या पिल्या हा. हे पिले आलाय आहे का, आहे का नाही पिले? हा पिल्याला म्हणलं लय वाळवळ केला तो हातपाय बांधून बघले तर टाकेन, तेव्हा इथलं बाहेर निघलं नाही. काय दिदे? हा काय नाही ना. हे बारका बावड्या बावड्या आलाय बघा, बावड्या बघा. इकडं कोण आहे? इकडं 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 हे कोण आहे? हे कोण आहे? कुठनं आलाय तू?
गाडी मी गेलतो बाबा बरोबर मटण जग घेऊन.
कुठे गेलता? होय, बर बर बर. चावी कोणाच्या गाडीची? माझ्या गाडीची चावी दी. माझ्या गाडीची, माझ्या गाडीची चावी तर
पप्पा नाही कराय.
त्यांची त्यांच्या गाडीची हवी.
माझ्या गाडीची. ए जेवाय मित्रांनो.
या सगळेजण जेवायला बटाटा आणि भाकरी खायला.
हा बटाटा आणि भाकरी काय
म्हणते हिने रात्रीभर लावलाय रोज बटाट्यावर, रोज बटाटा खाते.
काय करणार आता तू? मटणच खात नाही म्हणतो. आणि बघा मित्रांनो, मला जेवाय सुद्धा बोलव नाही मालकीन, हे का?
नाही बाया, रोज बटाट्यावर. मी आता रोज बटाटाच खाते काय बटाट्यागत झाली का? ती म्हणती रोज बटाटा खाल्ल्यावर बटाट्यागत होते.
असं थोडीच असतं जावं, तिला काम किती असतं? जेवढी माणसाची हालचाल आहे तेवढं चिरतं का माणूस. तर रेशमाचं चाललंय जेवण आता मस्त मध्ये सकाळ.
काय करायचं, आपल्या पाच वेळात कोण जाईल तिथं जाईल तिथं.
हा आता किती वेळ झाला बघा, हे सकाळचं जेवण आहे. एवढं गिरायक होतं सकाळपासून की काय सुधरतच नव्हतं आम्हाला खालतं होतं आहे का नाही?
अहो आता साडेचार वाजले तर
हम्म. सकाळचं जेवण साडेचार वाजता होतंय. हा मामी मामी हसत्यात आम आमच्याकडं मामी.
भाकरी करायच्या, परत नंतर कस्टमर आलं गेलं, परत ते कुणाचा व्हिडिओ काढावा लागतात, कुणाचं काय नाही का नाही बोलावं लागतं, कुणासंग फोटो काढावं लागतात.
हा बरंच काम असतं रेशमाच्या मागं एक बोलावं. हो
जे आपली फॅन येतात ते रील बघून येतात म्हणल्यानंतर त्यांचं पण बघितलं पाहिजे.
सगळेजण म्हणतात फोटो, मग काय सगळ्यांची म्हणजे काळजी घेणं लय गरजेचं आहे. ते आपलं गिरायकच तसं या.
हम्म.
<laughs> तर असं मित्रांनो, रेशमाचं चाललंय साडेचार वाजता सकाळचं जेवण. आता संध्याकाळी किती वाजता होईल हे सांगू शकत नाही.
<laughs> ती नाही विचार करायचा, विचारायचं नाही.
<laughs> हा म मटण संपूस तर तर काय हॉटेल आमचं बंद होत नाही. जोपर्यंत मटण आहे तोपर्यंत हॉटेल चालू आहे, आहे का नाही?
हम्म हम्म. हम्म.